आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी aamhi newaskar news सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. aamhi newaskar news, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ. वांजोळी शिवारात दानी वस्तीवर दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री झालेल्या सशस्त्र दरोडा प्रकरणी हल्लेखोरांना अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून अजूनही काही गुन्ह्यांची उकल झाली आहे.
सोनई पोलीस स्टेशन हद्दीमधील वांजोळी येथे तसेच M I D C police station येथील शेंडी येथे रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास सहा ते सात इसमांनी एकट्या वस्ती पाहून त्यांना उठवून त्यांना शस्त्राचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडनं सोनं काढून घेतल्याच्या व आणि रोख रक्कम काढून घेतल्याच्या घटना घडल्या होत्या. सदर घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तर सर्वच अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि सोबतचे सहकारी कर्मचारी यांनी या गुन्ह्याची माहिती काढून या गुन्ह्यात सहभागी असणारे तुषार सावत्या भोसले, पिंपळगाव कवडा व त्याचे इतर साधारण सात ते आठ साथीदार हे निष्पन्न केले आहे. त्यातील तीन आरोपितांना ताब्यात घेण्यामध्ये व त्यांच्याकडनं त्यांनी गुन्ह्यात.
aamhi newaskar news साठी प्रतिनिधी गणेश भेलेकर, सोनई.